हाय गाईज, आज तुम्ही खूप सरप्राईज झाले असणार कारण की मी कशी व्लॉगची सुरुवात केली. बट आजचा व्लॉग तर माझा फेवरेट आहे because आज आमच्या घरी बनले आहे मच्छी. <coughs> सॉरी, मला थोडा खोकला आहे तर मी थोडा खक खक करेल मध्ये. बट आज हा मम्मी तिकडून मला बोलते welcome बोल. So welcome, hi guys, welcome back to my mom's channel. आणि आज <coughs> एक खूप स्पेशल मेनू बनला आमच्या घरी. तर पहिले आहे बोंबील फ्राय, सेकंड आहे कोळंबीचा रस्सा आणि थर्ड आहे ही बोंबीलचा रस्सा, ग्रीन बोंबीलचा रस्सा आहे हा. आणि इथे चपाती बनवते मम्मा <coughs> आणि मग ती भात बनवेल. मम्मा बोलली मला घेऊ नको आत्ता, नंतर घे. तर आता ती जरा काम करते ना, तर मग ती मला बोलली की आता मला घेऊ नको. सो <coughs> माझं प्लेट पूर्ण जेव्हा असं सजेल ना मी तेव्हा तुम्हाला दाखवेल. ओके. सो गाईस, मला बोंबील ना खूप जास्त आवडतं आणि मी घेतलं आहे खायला कारण की एक नंबर झालं आहे बोंबील आणि मला माझा फेवरेटच आहे. मला राहावलं नाही एवढा वेळ, तर मी एक नंबर. अजून जेवण झालं नाही आहे आणि मम्मीने सगळ्यात आधी बोंबीलच करून ठेवलं आहे आणि मला असं वाटतं की आता मी ते सगळे खाऊन टाकू, पण जेवण होईल आणि मग आपण भेटू जेवण जेवताना.
हाय गाईज, तुम्ही आज बघितलं असेल लेकीने माझ्या सुरुवात कशी केली तिच्या पद्धतीने. खूप भारी वाटलं की तिने आज पहिल्यांदा अशी सुरुवात केली, म्हणजे स्वतःहून केली. <clears throat> आणि विशेष म्हणजे आज तिने सुरुवात का केली, कारण मी तिकडे कामामध्ये बिझी होती, स्वयंपाकात माझं चालू होतं. आज मी सगळा स्वयंपाक तिच्या आवडीचा बनवला आहे. का माहिती आहे? कारण आज आहे Children's Day.
अच्छा,
So happy Children's Day.
thank you. आज लास्ट Children's Day माझा, या लास्ट इयर.
का?
पुढच्या वर्षी मी अडल्ट ना.
ओ, पुढच्या वर्षी एटीन कंप्लीट होणार आहे. येस, श्रावला पण हॅपी Children's Day.
लास्ट Children's Day.
आणि जे माझे सर्व बच्चे आहेत त्या सगळ्यांना पण, माझ्या सगळ्या चिल्ड्रन्सना happy Children's Day all of you.
Yes.
मग कॉलेजला जायचं आहे ना आज?
हां,
ती वाट कसली बघते माहिती आहे, मी तिला जेवण आणून द्यावी याची.
आज देतच नाही, कधीपासून वाट बघते यार मी.
अरे भात नव्हता झाला म्हणून नाही दिलं, आता भात झाला आहे, आता मी तिला जेवण देते आणून. मग ही मस्त खाणार आणि जाणार कॉलेजला. बिचारीची तब्येत नाही बरी, तिच्यामुळे माझा पण आवाज तुम्हाला कळत असेल कसा झाला आहे. हिचं इन्फेक्शन मला होतं.
शी. तिचा आज नाही, उद्या शेवटचा पेपर आहे. पेपर म्हणजे युनिट टेस्ट ना.
टर्म.
अच्छा, फर्स्ट टर्म आहे. ओ, युनिट टेस्ट झाली ना?
हा बघा, काहीच माहित नसतं.
हां, सॉरी, फर्स्ट टर्म आहे.
असंच असतं, मूल जेव्हा कॉलेजला जातं काहीच माहित नसतं पॅरेंट्स लोकांना.
अरे
स्कूलमध्ये बरोबर लक्ष ठेवतात, कॉलेजमध्ये
अगं नाही, हां का, मा मी असं समजत होती की हिची युनिट टेस्ट चालू आहे, पण मी हे विसरली की हा ऑक्टोबर नोव्हेंबर महिना, नोव्हेंबरमध्ये तर एक्झाम असते सहामाहीची आमच्या भाषेत.
सहा माई.
हां, चला, झालं आमचं बोलणं. आता मी हिला आता जेवण देते. चला, खुश आहे बाई जा. चला आता मी ना हिला पहिले प्लेट करते. माझं काय झालं माहिती आहे, माझं स्टँड गावी विसरल्यापासून आहे ना मला सतत फोन हातात पकडावा लागतो आणि हात खूप दुखतो. मी काय करते माहिती आहे, अगोदर पूर्ण जेवण प्लेटमध्ये घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, लेकीचं ताट झालं आहे रेडी आणि आता जाऊ आपण डायरेक्ट तिच्याकडे घेऊन. एक्सायटेड बघा.
मला वाटलं भाकर आहे.
भाकर नाहीये ग.
वाव,
कसं आहे आमचं जेवण सांगा नक्की कमेंट करून. आणि आता माझी लेक बघा पहिले फोटो काढणार. फायनली फोटो सेशन झालं आणि आता सुरुवात केली माझ्या लेकीने जेवायला. आणि श्रावू, आज फक्त Children's Day नाही, आज मामाचा बड्डे पण आहे.
माझा बर्थडे पण आहे.
हॅपी बर्थडे भैया. काय ग?
मी किती दिवसानंतर खाते ना नुसतं आणि आणि जेवण खाऊन.
अच्छा, तिला तिची तब्येत बरी नाही ना, त्यामुळे मी तिला फक्त <clears throat> साधं जेवण देत होती, डाळ भात खिचडी असं फ्रूट्स. तर तिनं अशी कंटाळली होती ते जेवण जेवून जेवून. म्हटलं चल आज तिला छान जेवण देऊया, जे तिच्या तोंडाला अशी चव येईल. चला, तिला आवडलं म्हणजे माझं जेवण. आ हा हा हा, बघितलं मेलो ड्रामा किती करते का. मामाला हॅपी बर्थडे तर बोल.
हॅपी बर्थडे मामा.
आवाज पण इथपर्यंत नाही आवाज येत, जोरात बोल.
मामा बोले thank you गुबडे.
<laughs> सो गाईज, आज चौदा नोव्हेंबर, आज माझ्या मा माझ्या मामाचाच बोलते, श्रावूचा मामा आणि माझा भाऊ, आज त्याचा पण वाढदिवस आहे.
माझ्या मामाला
तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता माझी लेक मस्त जेवणावर ताव मारते, कारण तिला ते जेवण करून लगेच निघायचे कॉलेजला जाण्यासाठी. सो बाय करते कसली ना बदमास. चला भेटते थोड्या वेळाने. श्रावला जेवण दिलं आणि थोडा वेळ आम्ही बोलत बसलो, तर तेवढ्यात बघा जेवायला डॅडू पण आले. कसं जेव, अच्छा काकडी खातायत ना ते.
आज नॉनव्हेजचा पंचपक्वान्न आहे.
हां. <laughs> आणि ही मला काय बोलते माहिती आहे, मला ताट सजवून दिलं तर त्यांना पण दिलं. कसली आहे नाही.
नाही, कारण की जेव्हा ह्यांना ताट सजवून दिलं मला नाही देती. आता मला दिलं तर त्यांना पण दिलं.
अगं आज मी किती दिवस म्हणजे दोन महिन्यानंतर आज घरी आहे ना.
बिग बॉस ये कंटेस्टंट बायस्ड है.
बायस नहीं है, आज मैं बहुत दिन के बाद घर पे हूँ, इसके लिए बोला चलो आज सबको अच्छा खाना खिलाओ. आज मी ऑफिसमधून सुट्टी घेतली कारण मला थोडंसं बरं वाटत नव्हतं आणि हिला पण बरं नाही. म्हटलं आज चला आज जरा घरी राहूया, घरातली थोडीशी कामं करूया आणि थोडंसं आराम करूया. आराम तर काय होणार नाही, होतील फक्त कामच. पण त्या अगोदर म्हटलं जेवण छान बनवूया. आता बघू साहेबांना आमचं जेवण कसं वाटतंय ते.
काकडी छान आहे.
कसे आहेत ना हे बोल, मला काय बोलतो माहिती आहे, काकडी छान आहे. काकडी कधी खराब असते का? क एखाद्या वेळी कडू असते. दुपारचं आमच्याकडे जेवण टेबलवर असतं, जमिनीवर नाही. कारण कपडे बिपडे ऑफिसमधून आल्यानंतर परत मग चेंज करा, खाली बसा, त्यापेक्षा तो सार खाल्ला हिरवावाला.
मसाला.
दोन्ही टेस्ट दोघांच्या पण वेगळ्या वेगळ्या ना.
हम्म. हा हिरव्या मिरच्यामधला आहे ना?
हम्म, हिरवा मसाला.
हम्म.
चला आता हे लोक जेवतायत, थोड्या वेळाने भेटूया. तर आमची मस्त जेवणं वगैरे झालेली आहेत. हे दोघे जेवले, त्यानंतर मी पण जेवली. जेवण झाल्यानंतर यांनी थोडासा आराम केला आणि मग हे गेले ऑफिसला निघून. <clears throat> आणि श्रावला जेवल्यानंतर बोलते, मम्मा मला एवढी झोप येते ना आता, कारण पोटभर जेवली. आणि आज मी घरी होते तर कसं पोटभर जेवली. रोज कसं थोडंसं खायचं, खाल्लं तर खाल्लं, नाही तर गेलं तसंच ऑफिस, ऑफिसलाच बोलते, कॉलेजला असं. <clears throat> आज बरोबर ती चपाती भाजी भात सगळं प्रॉपर जेवली, तर बोलते आज मला खूप झोप येते. पण तिला झोपू नाही देऊ शकत कारण तिचा पेपर आहे आज. तर मॅडमची चालू आहे तयारी. थांबा दाखवते, तयार झाली ती कपडे बिपडे घालून. थांबा दाखवते. हां बघा कॉलेजला चालली आहे. आमच्या इकडे हे असली बॅग आहे ना, आम्ही आम्ही बाजाराला नेतो आणि ही घेऊन चालली आहे कॉलेजला.
अरे यार, माझं इयरफोन कुठे आहे?
आणि हिनी स्प्रे असा मारलाय ना, जशी काय आंघोळ केली त्या स्प्रेनी, असला स्प्रे मारते. तीन वाजले, तीन वाजत आले. आमची घडी पुढे आहे, अजून तीन नाही वाजले, पावणे तीन झालेत.
पेपर बरोबर लिहिशील ना?
हो.
सगळं झालं तयारी?
येस. माझं इयरफोन कुठे आहे?
एअरफोन रशीवाले का माहिती होते ना तिकडेच.
हा. इकडे होते.
इकडे नाही का, तिथेच ठेवले ते. हां, एवढे ती बरोबर ठेवते ना श्रावू आठवणीनी.
म्हणजे पैसे दे चल.
पैसे नाही आहेत माझ्याकडे, तुझ्या वडिलांकडून घ्यायचेच ना. कशी शानी आहे बघा, माझी पर्स घेऊन आली आहे.
पैसे दे. गरम होते एकतर मला.
अगं हे असले कपडे घालून पण गरम होत आहे.
हा ना यार.
भरून अंग भरून कपडे घातल्यावर मग काय बोलशील?
बापरे, आमच्या कॉलेजमध्ये बिलकुल साठेमध्ये तुम्ही बिलकुल अंगावरून कपडे घालून कधीच जाऊ नका, मराल तुम्ही.
का?
कॉलेजची हवाच वेगळी आहे ग. कॉलेजमध्ये गेली की मी अशी घाणेरडी दिसते ना, आणि असं गरम होतं घाण, बापरे, खूप घाण गरम होतं आमच्या कॉलेजमध्ये.
बाई बाई, कायच बोलायचं आता. किती देऊ तुला? दहा रुपये?
शंभर.
शंभर रुपये नाही माझ्याकडे, मला शंभर रुपये आणून द्यायचे, कारण माझ्याकडे आता तेवढेच पैसे आहेत.
ओके यार,
दोनशे रुपये घेऊन चालले.
पूर्ण उडवणार मी आता.
मारेल हं श्रावू, आणि पेपर बरोबर लिही.
Bye guys.
Okay, bye guys, <coughs> best of luck. गेले आता दोघे पण. आता मी जरा घरात थोडंसं कामाला सुरुवात करते. विचार केला होता थोडंसं आराम करेल, पण कसलं मला कपाट लावायचं आहे. तर मस्तपैकी आज मी अर्धं कपाट लावलेलं आहे, थोडंसं लावायचं बाकी आहे. मी तेवढं ते लावून घेते आणि थोड्या कपड्याच्या घड्या करायच्यात त्या करून घेते. आणि किचन पण मला थोडंसं आवरायचं आहे, कारण गावावरून मी आली ना त्यानंतर मला आवरायला काही भेटलं नाही, त्यामुळं किचन मला थोडंसं फ्रीज वगैरे सगळं आवरून घ्यायचं आहे. मी ते आवरते. आणि बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.